नमस्कार. आज विशेष शेर सादरीकरणाचा शनिवार, pravinyaparivar परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींच्या विशेष शेर सादरीकरणाचा दिवस. आदरणीय गुरुवर्य pravinpujari sir, मातोश्री पीके दादा आणि परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व गझलकार बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी माझे निवडलेले 5 शेर, परिवारातील सदस्यांचे निवडलेले 5 शेर सादर करीत आहे. ऐका हा. पहिला शेर निवडलेला आहे आदरणीय पगारे दादा यांचा. वेशीवरती मुशायऱ्याला जाणार उद्या नक्की आहे. वेशीवरती मुशायऱ्याला जाणार उद्या नक्की आहे. वेदने मला कानात तरी सांगशील का? वेदने मला कानात तरी सांगशील का तुझ्या यातना? वेदनेने हळूच त्यांच्या कानात येऊन सांगावं की खरंच काय वेदना आहेत, कारण मी मुशायऱ्याला खास जातो आहे. असा खास पगारे दादांचा वेदनेसाठी दिलेला संदेश खूप छान. पुढचा शेर आहे योगिताताई काळे यांचा. घरच्या गोष्टी उंबरठ्याच्या आत ठेवल्या, घरच्या गोष्टी उंबरठ्याच्या आत ठेवल्या, टिकून आहे म्हणून माझ्या घरात घरपण. वा, क्या बात आहे. प्रत्येक स्त्रीने आपल्या आयुष्यात हा संदेश लक्षात ठेवावा, पुरुषांनीही लक्षात ठेवला तर जास्त उत्तम. आणि असा हा शेर की घरच्या गोष्टी उंबरठ्याच्या आत ठेवल्या, टिकून आहे म्हणून माझ्या घराचं घरपण. किती सुंदर शेर आहे हा, खूप छान ताई. पुढचा शेर आहे सिंधुताई बदोले यांचा. तुझ्या वाचून जगते मी, तुझ्या वाचून जगते मी, जसे बुजगावणे आहे. ही खंत आहे मनाची त्यांच्या. तुझ्या वाचून जगते मी जसे बुजगावणे आहे, फुलावे सांगना कैसे कुडीने प्राण गेल्यावर. म्हणजे तू नाही म्हणजे माझा प्राण गेला. याबरोबर त्याला उपमा दिलेली आहे की तुझ्यासारखी व्यक्ती माझ्यातून निघून गेल्यानंतर प्राण गेल्यासारखं मी जगायचं कसं, असं अगदी मनातली हृदयस्पर्शी खंत त्यांनी बोलून दाखवली आहे. खूप छान सिंधुताई. पुढचा शेर आहे स्मिताताई शिंदे यांचा. तुझ्याकडे ती ठेव फुले बघ लाल गुलाबी फुलणारी, तुझ्याकडे ती ठेव फुले बघ लाल गुलाबी फुलणारी, पाहिलास ना कधीच काटा आणि वेदना सलणारी, पाहिलेस ना कधीच काटा आणि वेदना सलणारी. ठेव, तुला मोह आहे त्या फुलांचा, तू तुझ्याकडे ती फुलं ठेवून घे, पण पाहशील ती कशी काटा त्याचे सलतात आणि वेदनाही सलणारी आहे, काटा कसा त्याचा बोचणारा आहे, अशी ही फुलं तुला तुझी तुला लखलाभ.
असा हा सुंदर शेर स्मिताताईंनी लिहिला आहे. पुढचा शेर आहे निलिमाताई कदम यांचा. स्वीकारण्यातच लपले आहे समाधान बघ खरे मनाचे. स्वीकारण्यातच लपले आहे समाधान बघ खरे मनाचे. किती सुंदर शांतपणे आणि अगदी मनातली खरी बाजू त्यांनी मांडलेली आहे की आपण एकदा एक गोष्ट स्वीकारली, मनापासून स्वीकारली, मग त्याच्यामध्ये काय आहे चूक आहे, काय बरोबर आहे, काय सुख आहे, काय दुःख हे बघण्यापेक्षा आपण त्यात समाधान मानत राहावं. असा हा सुंदर शेर निलिमाताईंचा आहे. धन्यवाद माझे सगळे शेर ऐकून घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.